नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुन्हा स्वागत आहे. आज स्पेशली आपण एक ट्रेडिशनल व्हरायटी जी की कांजीवरम असते, सगळ्याच्या परिचय साडी आहे कांजीवरम. ही कांजीवरम प्युअर सिल्क असणार आहे हँडलूममध्ये. यात सिंगल बॉर्डर आणि डबल बॉर्डर ह्या दोन्ही पण बॉर्डर आहेत. ज्यांना ज्यांना कांजीवरम ट्रेडिशनल व्हरायटी घ्यायची आहे आणि पूर्ण कलर रेंज, एकदा पूर्ण कलर रेंज दाखवतो, खूप सुंदर आली. ही असणार आहे डबल बॉर्डर कांजीवरम, खूप सुंदर व्हरायटी आहे बघा डबल बॉर्डरची. पूर्ण कलर बघा, कारण नवीन कलेक्शन आलेलं आहे. कलर रेंज, कलर कॉम्बिनेशन आणि प्रॉपर सिल्क हँडलूम असल्यामुळे तुम्हाला क्वालिटीमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आहे, लक्षात घ्यायचं. सुंदर कलर, एक साडी खोलून दाखवतो डबल बॉर्डरची. ह्या हे बघा, ही अशी डबल बॉर्डर म्हणजे दोन्ही साईडला डबल बॉर्डर असतात, गॅप टर्निंग बॉर्डर मध्ये ह्या साडीला पूर्ण दोन्हीच्या बॉर्डरमध्ये गॅप टर्निंग म्हणजे थोडा हे असतो, भाग प्लेन असतो. खूप सुंदर आहे. ज्यांना हवे त्यांनी फास्ट या कलर रेंज तुम्ही बघितली आहे. आणि आता आपली ही एक ट्रेडिशनल व्हरायटी, ही टिपिकल म्हणजे आपल्या आजीपासून चालत आलेली. ह्याच्यात बॉर्डरमध्ये काही बदल होत नाही तुम्हाला ह्या साड्यामध्ये. ह्यात तुम्हाला सेल्फ आहे आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही पण व्हरायटी येईल. कलर रेंज फार मस्त आलेली आहे बघा या साडीची. जर कांजीवरम शोधत असाल सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. खूप छान मस्त आणि एक नंबर कलर्स आलेले आहेत. सध्या ट्रेंडिंग कलर, हा सगळ्यात जास्त चालणारा कलर म्हणजे पैठणी असू द्या किंवा कंची नल्ली सगळ्यामध्ये light pink with dark pink कलरची बॉर्डर. काय सुंदर आहे बघा साडी. क्वालिटी एक नंबर असणार आहे तुम्हाला या साडीमध्ये. हँडलूम सिल्क असते ही साडी. पूर्ण कलर रेंज दाखवते एकदा परत, कारण सेल्फ पण आहे आणि कॉन्ट्रास्ट पण आहे, दोन्ही पण आहेत. ज्यांना सेल्फ पाहिजे सेल्फ, कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट. ज्यांना आवडली, आपण ऑनलाईन ह्या साड्या विकत नाहीत, लक्षात घ्या. प्रत्यक्षात तुम्हाला शॉपला येऊन व्हिजिट करावं लागेल. प्रत्यक्षात शॉपला येऊन व्हिजिट करा, कारण आपण ऑनलाईन विकत नाहीत, कारण ही प्युअर सिल्क असतं. प्रत्यक्षात हाताचा टच फील बघा, नंतर खरेदी करा. मस्त कलर रेंज आलेली आहे. व्हिडिओ सगळ्यांच्या जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की फॉलो करून ठेवा, कारण कांजीवरम ट्रेडिशनल व्हरायटी आहे, कधीही फॅ फॅशन जात नाही. असं म्हणतात ही साडी आपल्या कपाटामध्ये असायलाच हवी. मग वाट कशी बघताय, शॉपला या, व्हिजिट करा. ज्यांना क्वालिटी हवी आहे नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. रेट पण तुम्हाला तसेच असणार आहेत, म्हणजे असं काही नाहीये, क्वालिटी त्याचेच रेट द्यायचे तुम्हाला.